नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे निंबळक तालुका नगर जिल्हा अहमदनगर ग्रामपंचायत माहिती अधिकार कायद्यामध्ये कुठलीही माहिती नसल्याने उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून चौतीस दिवसात निकाली काढून राज्य माहिती आयुक्तांना ताशेरे ओढले माहिती अधिकार कायद्याला संजीवनी देणारा ऐतिहासिक निर्णय याचिकाकर्ते संतोष घोलप माहिती आयुक्तांकडे वर्षानुवर्ष प्रलंबित राहणारे प्रकरणे नव्वद दिवसात निकाली निघणार शिवप्रहार संघटनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि एकही निवडणूक लढवणार नाही कुठलेही संविधानिक पद घेणार नाही आणि कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता होणार नाही असा संकल्प केलेले निमळकचे नागरिक संतोष घोलप यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पाहुयात ते काय म्हणाले मी ज्योतिषतज्ञ संतोष घोलप मी ग्राम ग्रामपंचायतचे ग्रामस्थ आहे आणि निमळक ग्रामपंचायती मध्ये होत असणाऱ्या विकास कामांचा तसेच निमळ ग्रामपंचायतमध्ये मधून जो कर येतो वाणिज्य दराने कर आकारणी करण्यात आलेल्या मिळकतींची वर्णनासह माहिती यासह निधी स्वरूपात आलेला पैसा इत्यादींची माहिती मागण्यासाठी मी चोवीस बारा दोन हजार बावीस रोजी माहितीच्या अधिकार अंतर्गत काही अर्ज केले होते तर ती माहिती दिली गेली नाही त्यानंतर सेकंड फर्स्ट अपील मध्ये बीडीओ साहेबांकडे जेव्हा आम्ही अपील केलं तेव्हा अपिलामधून बीडीओने ती माहिती देण्याचा आदेश ग्रामपंचायतला काढला तरीही माहिती दिली गेली नाही म्हणून आम्ही हे प्रकरण राज्य माहिती आयुक्ताकडं द्वितीय अपिलामध्ये गेलो राज्य माहिती आयुक्ताकडे हे जून दोन हजार तेवीस मध्ये प्रकरण दिल्यानंतर आजपर्यंत राज्य माहिती आयुक्ताकडून कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नाही त्यानंतर तीन स्मरणपत्र आम्ही त्यांना दिले होते म्हणून आरटीआय कायद्याच्या अंतर्गत येणाऱ्या ह्या विषयाला जेव्हा द्वितीय आपेलामध्ये आपण जातो तर द्वितीय आपेलामध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं प्रोविजन नाहीये की आयुक्त कितीही दिवस हे प्रकरण पेंडिंग ठेवू शकतात म्हणून आम्ही तातडीने माहिती मिळण्याच्या हेतूने हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलं त्या ठिकाणी संभाजी छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये पाच एक दोन हजार चोवीस रोजी हे प्रकरण दाखल केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय देवेंद्र कुमार उपाध्याय दे यांनी आठ दोन दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाची सुनावणी घेऊन त्याच दिवशी निकाल दिला आणि तातडीने अर्थात लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त नव्वद दिवसामध्ये या संपूर्ण प्रकरणाचा निपटारा करण्यात यावा अशा प्रकारचा आदेश दिला या आदेशामुळं माहिती आयुक्तांना एक प्रकारे नव्वद दिवसाची कालमर्यादा यापुढे निश्चित झालेली असून वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या प्रकरणांचा या निकालाच्या आधारे कुणीही उपयोग करून या निकालाचा हवाला देऊन माहिती आयुक्तांना नव्वद दिवसामध्ये माहिती आता यापुढे मागू शकेल एक या या ही एक आनंददायक गोष्ट आहे आणि ग्रामपंचायत निमडकची जी माहिती आता यापुढे आम्हाला प्राप्त होणार आहे त्यामधून जर त्यामध्ये काही अफरातफर आढळून आली तर त्यामध्ये उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून कुणाचीही गै न करता यामधून आम्ही योग्य ती कारवाई करणार आहोत तसेच मी आवर्जून सांगत आहे का मी कुठला राजकारणी नाहीये मी जीवनामध्ये एकही निवडणूक लढवणार नाही मी कुठलेही संविधानिक पद घेणार नाही हा माझा संकल्प आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊन मी हा संकल्प केलेला असून मी हा संकल्प आयुष्यभर पाळणार आहे त्यामुळं कुणीही या प्रकरणाला राजकीय हेतूने घेऊ नये अशी मी सर्व ग्रामस्थांना आणि इतरांना ही विनंती करू इच्छित आहे धन्यवाद मी गोरखाढाव शिवप्रहार संघटनेचे युवक तालुका प्रमुख आज माहिती अधिकार कायद्यासाठी एक सुवर्ण क्षण असून शिवप्रहार संघटनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य संतोष घोलोप यांनी प्रदीर्घ लाड्याला यश आलेला आहे यामुळे माहिती अधिकार कायद्याला संजीवनी मिळाली असून यापुढील माहिती आयुक्तांकडे वर्षानुवर्ष प्रलंबित राहणारी प्रकरण नव्वद दिवसामध्ये निकाल निघणारे त्यामुळे भ्रष्टाचाराला चाप बसणारे त्याचबरोबर संतोष घोलप यांचे अभिनंदन करतो यापुढे आमची संघटना संतोष घोलप यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून पूर्ण ताकदीने त्यांच्या सोबत राहील ही अपेक्षा मी विशाल गोलक निंबळगावचं एक ग्रामस्त आजपर्यंत गावात झाले सर्व आजी माझे ग्रामपंचायत सदस्य सरपंच उपसरपंच यांनी सर्वांनी मिळून आतापर्यंत फक्त भ्रष्टाचारच केला आहे हे फक्त दाखवतात ते एकमेकांचे एकमेकांच्या विरोधी आहेत पण मागील दाराने यांची सर्वांची मिली बघत असते आर्थिक मिळकत प्रचंड असून हे गावात विकास शून्य आहे जर फक्त माहिती मागण्यासाठी आम्हाला जर उच्च न्यायालयापर्यंत जर जावं लागत असेल तर भ्रष्टाचाराची व्याप्ती ही किती मोठी असेल हे लक्षात येते हा लढा या पुढे नेत्यांना लढून आर्थिक अपारात जे कोणी दोषी आढळून येतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही संतोष गोलभ यांच्या पाठीशी कायम तटबद्ध राहू प्रतिनिधी आजार सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा